शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे व्हिडिओ नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे आपण बघतो महाराष्ट्रामध्ये मान्सून ट्रप असल्यामुळे महाराष्ट्रातील काही भागात मान्सून सरी किंवा हलक्या स्वरूपाचा पाऊस सक्रिय होण्याची शक्यता आहे डब्ल्यू डीचा प्रभाव कमी झाला आहे त्यामुळे राजस्थान गुजरात उत्तर भारतातील बाष्पयुक्त वारे कमजोर झाले आहेत अरबी समुद्र बंगालच्या उपसागरात नव्याने बाष्प निर्माण होण्याची शक्यता असून पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल मान्सूनच्या प्रवासात अडथळा कायम असून पश्चिमी वाऱ्यांनी मान्सूनला रोखून धरला आहे जोपर्यंत बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात नव्याने हवामान प्रणाली विकसित होत नाही आणि ती ताकद घेऊन वारे पुन्हा एकदा मान्सूनचे पुढे सरकवत नाही तोपर्यंत मान्सून पुढे सरकणार नाही त्यामुळे या गोष्टीला अजून तरी दहा ते बारा तारखेपर्यंत वेळ लागेल असा अंदाज आहे महाराष्ट्रातील निर्धारित तारीख ही दहा आणि पंधरा जून असल्यामुळे त्या तारखेपर्यंत महाराष्ट्रातून मान्सून पुढे सरकेल त्यामुळे निर्धारित तारखांच्या जवळच मान्सूनचा पुढील प्रवास होईल असा अंदाज आहे बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला थोडं मेघगर्जनेस पावसाचं वातावरण आहे म्हणजे या ठिकाणी कमी दाबाची शक्यता आहे कालच्या व्हिडिओमध्ये देखील आपण हा मॅप बघितलेला आहे बऱ्याचदा असा प्रश्न निर्माण होतो की अंदाज दिला तो चुकला की बरोबर आणि आपल्याला समोर दिसतंय आहे की साधारण एक जूनपासून जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण तयार झालेलं नाही याचाच अर्थ पावसाचा खंड हा एक तारखेपासून पुढे सक्रिय राहिलेला आहे महाराष्ट्रात आज खास करून उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र कोकणमध्ये पावसाळी सरींची शक्यता आहे डीचा प्रभाव संपत असल्यामुळे उत्तर भारत आणि पश्चिम भारतातील किंवा मध्य भारतातील देखील पाऊस कमी होईल मात्र महाराष्ट्रात सहा तारखेलाही हलक्या सरींची शक्यता आहे सात तारखेला देखील महाराष्ट्रात मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकण असं पावसाळी वातावरण हलक्या स्वरूपात राहण्याची शक्यता आहे हे पावसाचं प्रमाण मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर आठ तारखेला महाराष्ट्रात वाढेल मेघगर्जनेसह काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे मराठवाडा मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असा याचा प्रभाव राहणार आहे नऊ तारखेलाही महाराष्ट्राच्या काही भागात भाग बदलत मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे उत्तर भारत पश्चिम भारत आणि पूर्व भारतातील पावसाचं प्रमाणही कमी होण्याची शक्यता दरम्यानच्या काळात आहे दहा तारखेला देखील पावसाळी प्रमाण हे भारतातील कमीच राहण्याची शक्यता आहे अकरा तारखेपासून बंगालच्या उपसागरातून वातावरण बदलायला सुरुवात होईल असा प्राथमिक अंदाज आहे दोन्ही समुद्रात मान्सून सक्रिय होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे बारा तारखेला या ठिकाणी बंगालच्या उपसागरात एक सर्क्युलेशन तयार होण्याची शक्यता आहे दक्षिण भारतावर पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात तयार झालेल्या वातावरणामुळे मान्सूनला पुढे सरकण्याकरता तयार होणारं अनुकूल वातावरण जे एफ एस मॉडेलने महाराष्ट्रावर सरकण्याची शक्यता व्यक्त केली आहे तेरा तारखेचा अंदाज आहे चौदा तारखेला भारतात आणि महाराष्ट्रात बऱ्याच भागात जोरदार पाऊस असण्याची शक्यता जे एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे अरबी समुद्रातही या वातावरणाला आणखी बळ मिळण्याची शक्यता आहे आज थोडं मराठवाड्याचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज ई सी एम डब्ल्यू मॉडेलने व्यक्त केला आहे या वातावरणात थोडी वाढ सहा तारखेला होईल सात तारखेला देखील हे वातावरण पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण मराठवाड्याचा दक्षिणी मरा भाग आणि मध्य महाराष्ट्रात असणार आहे आठ तारखेला या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे नऊ ही या वातावरणात वाढ होईल आपण नऊ तारखेला बघतो दोन्ही समुद्रांमध्ये वातावरण बदलायला सुरुवात झालेली आहे दहा तारखेला आपण बघतो दोन्ही समुद्रांमध्ये वातावरण बदलते महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता कायम राहणार आहे अकरा तारखेला देखील आपण बघतो भारताच्या पश्चिम किनारपट्टीला म्हणजेच कोकण आणि गोवा कर्नाटक कोस्टलमध्ये केरळपर्यंत पावसाळी वातावरणाला सुरुवात होते आहे अकरा तारखेला बारा तारखेला आपण अनेक व्हिडिओमध्ये असं म्हटलंय की अमूलाग्र हवामानात बदल होतील आणि दोन्ही समुद्रात मान्सून पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होणार आहे आणि एक मान्सूनला पुढे सरकवण्यासाठीचा बेस तयार होईल चौदा तारखेला दोन्ही समुद्रात असलेलं वातावरण हे भारताच्या भूभागावर परिणाम करायला सुरुवात करेल पंधरा तारखेला या वातावरणात एक प्रकारची ताकद देणार आहे आणि ते ताकदीने हे मान्सूनचे वारे वातावरण बदलण्यास सुरुवात करतील आणि त्यामुळे मान्सूनच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात होईल सोळा तारखेला आपण बघतो की पश्चिम किनारपट्टीला मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे त्याच वेळेस बंगालच्या उपसागरात हे वातावरण बदलते जवळपास ओरिसा छत्तीसगड तेलंगणा आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक महाराष्ट्र असं वातावरण बदलत आहे पंधरा सोळा सतरा तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे अठरा तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र हे विशाखापट्टणम मार्गे महाराष्ट्राकडे सरकेल असा अंदाज नव्याने तयार होऊ लागला आहे त्यामुळे एकोणीस तारखेचं वातावरण हे मध्य भारतासाठी मुसळधार पावसाचे संकेत घेऊन येत आहे वातावरणात सारखा बदल होतोय आणि आपण तो बदल दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत आजही आपण बघू शकता की कालपर्यंत जे पावसाळी वातावरण या भागावर केंद्रित होतं ते वातावरण आज थोडं या भागात सरकण्याची शक्यता आहे म्हणजे याचा अर्थ विदर्भावर कमी दाबाची शक्यता पुन्हा निर्माण होते आहे आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे कोकण किनारपट्टीला होणारा पाऊस हा नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा नंदुरबार धुळ्यामध्ये कमी प्रमाणात बरसण्याची शक्यता आहे परंतु हे वातावरण आता निर्माण होऊ लागलं आहे त्यामुळे भविष्यात यामध्ये अजून बदल होतील आणि त्यामुळेच आपण दररोजची अपडेट देत असतो आज सकाळीच बीड परभणी नांदेड वाशिम हिंगोली जालना द लातूर आणि धाराशिवमध्ये पावसाची शक्यता आहे आज दिवसभरामध्ये अहिल्यानगर बीड लातूर धाराशिव पुणे नाशिकच्या दक्षिणी भागात पावसाची शक्यता आहे उद्या देखील बीड लातूर धाराशिव सोलापूर सांगली सातारा पुणे अहिल्यानगरचा दक्षिणी भाग मुंबई पालघर रायगड रत्नागिरीमध्ये पावसाची शक्यता आहे हे पावसाळी प्रमाण पुणे सातारा लातूर धाराशिव सोलापूर सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सात तारखेला असणार आहे अहिल्यानगर बीड लातूर धाराशिव सोलापूर पुणे सातारा सांगली या भागात आणि कोकण किनारपट्टीला देखील पावसाची शक्यता आठ तारखेला आहे मराठवाड्याच्याही काही जिल्ह्यात हा पावसाळी प्रभाव असेल यामध्ये छत्रपती संभाजीनगर जालना अहिल्यानगर बीड वाशिम हिंगोलीचाही पावसाचा अंदाज आहे महाराष्ट्रात अहिल्यानगर बीड लातूर धाराशिव सोलापूर सांगली पुणे सातारा भागात नऊ तारखेलाही पावसाची शक्यता आहे नऊ तारखेला उशिरा थोडं अहिल्यानगर जालना छत्रपती संभाजीनगर बीड परभणी नांदेड लातूर धाराशिव सोलापूरमध्ये पावसाची शक्यता आहे पर्जन्य छायेच्या प्रदेशातील जिल्ह्यांमध्ये दहा तारखेलाही पावसाची शक्यता आहे अकरा तारखेला वातावरणात बदल होईल बंगालच्या उपसागरातून अरेबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे भारताच्या भूभागावर यायला सुरुवात होईल त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर सांगली सातारा सोलापूर भागात पावसाचं प्रमाण वाढेल अकरा तारखेलाच रात्री छत्रपती संभाजीनगर जालना परभणी नांदेड बीड लातूर धाराशिव सोलापूर या काही भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे महाराष्ट्रातील पावसात जोर बारा तारखेपासून वाढायला सुरुवात होईल तेरा तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली कोल्हापूर सोलापूर भागात पावसाचं प्रमाण वाढेल तेरा तारखेला रात्री उशिरा छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा अकोला अमरावती वाशिम हिंगोली नांदेड वर्धा यवतमाळ चंद्रपूर लातूर धाराशिव बीड सोलापूर भागात अहिल्यानगर भागामध्ये पावसाळी प्रमाण वाढणार आहे या वातावरणाला अरबी समुद्रातील वातावरणाचा जोड चौदा तारखेला मिळेल महाराष्ट्रात चौदा तारखेला पाऊस वाढणार आहे पंधरा तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पाऊस तोरण दाखवलं जातं परंतु थोडं उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण कमी दाखवलं जात आहे पंधरा तारखेला उशिरा अकोला अमरावती जालना परभणी नांदेड बीड वासी हिंगोली भागात किंवा विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढेल मुळात बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र कशा पद्धतीने पुढील दिशा घेतं यावर पावसाचं प्रमाण अवलंबून असेल सोळा तारखेला थोडं विदर्भावर त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता असल्यामुळे विदर्भासह मराठवाड्यात पावसाळी क्षेत्र वाढण्याची शक्यता सोळाला आहे कमी दाबाचं क्षेत्र भुवनेश्वर विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होऊन ते विदर्भ तेलंगणा आंध्र प्रदेश ओरिसा मध्य प्रदेश असं सरकणार आहे आणि त्यामुळे विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल इतरत्र पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे महाराष्ट्राच्या काही भागातील पावसाचं प्रमाण कमी होऊन विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात याचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे थोडं पूर्व विदर्भ आणि मध्य प्रदेश छत्तीसगड असे वातावरण सरकण्याचे आता नव्याने अंदाज येऊ लागले आहेत त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा धोका काही अंशाने काही विभागातून कमी होईल परंतु त्याचा अंदाज आपल्याला पुढे पुढे येत राहील आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय